आज जनसंघर्ष अपहार प्रकरणी थेट माननीय उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर या ठिकाणावरनं सर्व खातेदार, कर्मचारी, प्रतिनिधी यांच्याकरिता निवेदन आहे. माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठामध्ये जी संचालक आरोपी अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय दारव्हा या ठिकाणी रद्द झाल्यानंतर त्यांनी थेट माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर या ठिकाणी अर्ज क्रमांक 264/2025 जमानतीकरिता वैद्यकीय कारणास्तव दाखल केला होता. आज या अर्जावरती माननीय न्यायालयात सुनावणी झाली असून आपल्या सर्वांकरिता मोठा दिलासा आहे. तसेच संचालक आरोपींकरिता देखील हा दिलासा आहे. संचालक आरोपी यांची किडनी फेल असल्यामुळे त्या किडनीचं ट्रान्सप्लांट करण्याकरिता मला जमानत मिळावी असा अर्ज माननीय न्यायालयासमोर सादर केला होता आणि ज्यांना किडनी डोनेट करणार आहे त्यासुद्धा त्यांच्या पत्नीच असल्यामुळे त्यांना देखील जमानत अर्ज मंजूर करावा असं निवेदन ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट श्री अनिल मार्डीकर साहेबांच्या वतीने माननीय न्यायालयासमोर दाखल करण्यात आलं होतं. आज या ठिकाणी शासनाच्या वतीने ॲडव्होकेट पठाण साहेब व फिर्यादींच्या वतीने ॲडव्होकेट CS कप्तान साहेबांचे ज्युनियर म्हणजेच ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी युक्तिवाद सादर केला. बऱ्याच दिवसांपासनं ज्या काही वैद्यकीय कारणास्तव वेगवेगळे रिपोर्ट मागवण्यात येत होते, आज सर्व रिपोर्ट जेल अथॉरिटीने सुद्धा माननीय न्यायालयासमोर ठेवले. सर्व रिपोर्ट्स यांचा युक्तिवादांच्या आधारे माननीय न्यायमूर्ती उर्मिला फाळके जोशी मॅडम यांनी नुकताच निर्णय दिला असून हा निर्णय योग्य व निसर्ग न्याय तत्वाला अनुसरून असल्याची सर्व खातेदार यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी मत व्यक्त करतो आहोत. निर्णयामध्ये जे संचालक आरोपी आहेत यांनी उपचाराकरिता किमान 1.5 वर्षाचा कालावधी लागेल असा अहवाल वैद्यकीय अथॉरिटीने सबमिट केला होता. माननीय न्यायालयाने तो 1.5 वर्षाचा कालावधी कन्सिडर न करता केवळ 6 महिन्याकरिता ही तात्पुरती जमानत वैद्यकीय कारणास्तव मंजूर केली आहे. जमानत मंजूर करत असताना 6200 खातेदारांचे 49 कोटी रुपये रिकवर करण्याच्या दृष्टीने देखील या संचालक आरोपींकडे, या कुटुंबाकडे जी काही स्थावर मालमत्ता आहे, जंगम मालमत्ता आहे, वाहनं आहे, यांची देखील विक्री करता येणार नाही आणि MPID कायद्याअंतर्गत ही सर्व प्रॉपर्टी अटॅच करून ठेवीदारांचे पैसे परत करावे असा सुस्पष्ट आदेश माननीय न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच हा जो आदेश आहे निसर्ग न्याय तत्वाला अनुसरून असल्यामुळे या ठिकाणी माननीय न्यायालयाचे, माननीय न्यायालयात सरकारी पक्षाच्या वतीने बाजू मांडणारे आदरणीय श्री पठाण साहेब, आदरणीय श्री चव्हाण साहेब, तद्वतच आरोपींचे ज्येष्ठ वकील आदरणीय श्री मार्डीकर साहेबांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.